पैसे द्या, सैलानी बाबांचे दर्शन घ्या. सैलानी बाबा ट्रस्टच्या खादिमाकडून खिसे भरण्याचे काम. बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबा यात्रा ही सर्वधर्म समभाव ऐक्याचे प्रतीक असलेली देशभरात प्रसिद्ध आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई ग्रामपंचायतकडून दर्शनासाठी ग्रामपंचायत हद्दीत प्रवेशासाठी दरडोई 10 रुपये घेऊन भाविकांची आर्थिक लूट होत आहे. काळा 13वा महिना म्हणजे सैलानी बाबा ट्रस्टच्या खादिमांच्या खिसेभरू वृत्तीने भाविक त्रस्त झाले आहे. एक भाविक भक्त दर्शनाला दर्ग्यात आला, त्याने सढळ हाताने दानपेटीत दान टाकले, परंतु दर्ग्यात खादिम त्या भक्ताला पैशाची मागणी करीत असताना त्या भक्ताला नाईलाजाने त्याला पण दक्षिणा द्यावी लागली. आजपर्यंत दर्गामध्ये दर्शनासाठी पैसे मागणी व्हायची हे ऐकण्यात होतं, परंतु दर्शनाला जाण्यासाठी पैसे देण्यात येत असल्याचे प्रथमच निदर्शनास आले आहे. प्रसिद्ध सैलानी बाबा यात्रेत देशभरातून 5 लाख भाविक येणार असून दरडोई 10 रुपयेप्रमाणे 50 लाख रुपयांची कर वसुली होणार असून यातील 40% म्हणजे 20 लाख रुपये इतकी मोठी रक्कम वसुली करणारे घेणार आहेत. ग्रामपंचायतने हा ठराव गावातील नागरिकांना विश्वासात न घेता मनमर्जीने केल्याने या जगातील अद्वितीय करवसुलीने देशभरातील भाविक पिंपळगाव सराई गावाकडे असन्मानजनक नजरेने पाहत आहे. त्यामुळे पिंपळगाव ग्रामपंचायतीचे नाव धुळीस मिळत आहे. हीच करवसुली गावातील सुशिक्षित तरुणांना 400 किंवा 500 रुपये रोजाने दिली असता ग्रामपंचायतला लाखो रुपये मिळाले असते, परंतु 40% वसुली करणाऱ्यांचा आणि 60% हा वाटा ग्रामपंचायतचा असून ही वसुलीच संशयास्पद वाटते, असा संशय सूत्रांनी व्यक्त केला आहे. VQ न्यूजसाठी फयाज खान यांच्यासह शेख तौफिक, चिखली.